उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं गायल्याप्रकरणी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. शिंदे यांचा अपमान केल्याबद्दल कामरा यांनी माफी मागावी असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील म्हटले. आता या प्रकरणी कुणाल कामरानं एक पोस्ट करून आपलं मत सविस्तर मांडले. त्यानं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक लांबलचक पोस्ट लिहिली आहे. तसेच या पोस्टमधून माफी मागणार की नाही हे देखील स्पष्ट केले. नेमकं तो काय म्हणाला ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टिप्पणीमुळे कुणाल कामरा अडचणीत सापडलाय. यावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिंदे यांचा अपमान केल्याबद्दल कामरा यांनी माफी मागावी असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील म्हटलंय. दरम्यान कुणाल कामराने इंस्टाग्रामवर एक लांबलचक पोस्ट केली आहे. यामध्ये त्याने म्हटलंय की मला धडा शिकवण्यासाठी धमकी देणाऱ्या नेत्यांनी हे लक्षात ठेवावं की आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचा वापर केवळ शक्तिशाली आणि श्रीमंत लोकांची खुशामत करण्यासाठी करू नये. तुमच्या अक्षमतेमुळे माझ्या अधिकाराचे स्वरूप बदलत नाही. माझ्या माहितीनुसार आपल्या नेत्यांची आणि आपल्या राजकीय व्यवस्थेच्या सर्कसची खिल्ली उडवणं कायद्याच्या विरोधात नाही. जे माझा नंबर लीक करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा मला सतत कॉल करत आहेत, मला खात्री आहे की त्यांना आतापर्यंत हे समजलं असेल की सर्व अनोळखी कॉल माझ्या व्हॉइस मेलवर जातात, जिथे तुम्हाला तेच गाणं वाजवलं जाईल जे तुम्हाला आवडत नाही. मी माफी मागणार नाही. मी जे बोललो तेच अजित पवारांनी एकनाथ शिंदेंबद्दल बोललं होतं, असंही कुणाल कामराने पोस्टमध्ये म्हटलंय. कामरा पुढे म्हणाला की मला या गर्दीची भीती वाटत नाही आणि मी माझ्या पलंगाखाली लपून ती शांत होण्याची वाट पाहणार नाही. ज्या गर्दीने हॅबिटॅट उभं राहू नये असं ठरवलं होतं त्यांच्यासाठी मनोरंजन स्थळ हे फक्त एक रंगमंच आहे. सर्व प्रकारच्या शोसाठी एक ठिकाण आहे. माझ्या विनोदासाठी हॅबिटॅट जबाबदार नाही किंवा मी जे बोललो त्यावर त्याचा कोणताही अधिकार नाही, असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. माझ्या विरुद्ध कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी मी पोलीस आणि न्यायालयांना सहकार्य करण्यास तयार आहे, असंही कामराने पोस्टमध्ये म्हटलंय. कुणाल कामरा म्हणाला की विनोदाने दुखवल्यामुळे तोडफोड करणं योग्य आहे असं ज्यांनी ठरवलं आहे त्यांच्याविरुद्ध कायदा निष्पक्षपणे आणि समानतेने लागू होईल का? पुढील कार्यक्रमासाठी मी एल्फिन्स्टन ब्रिज किंवा मुंबईतील इतर कोणतेही ठिकाण निवडेन जे लवकरच पाडण्याची आवश्यकता आहे. त्याने मांडलेल्या त्याच्या या मतामध्ये त्याने एक प्रश्न उपस्थित केलाय, तो म्हणजे जे कायद्याच्या विरोधात जाऊन कायद्याचं उल्लंघन करतात म्हणजे तोडफोड करतात त्यांच्या विरुद्ध कायदा निष्पक्षपणे आणि समानतेने लागू होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.